बहुतांश अपघात हे रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांमुळे होतात. वाहन नादुरुस्त झाल्यास किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनाला मागून धडक बसून अपघात होण्याच्या घटना घडतात. हे टाळण्यासाठी वाशीम जिल्ह्यातल्या करंजा इथल्या सर्वधर्म मित्र मंडळाकडून 'रेडियम लगाओ' अभियान राबवण्यात येत आहे. जाणून घेऊयात या अभियानाविषयी.
रस्ते अपघातांपैकी बहुतांशी अपघात रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांना मागच्या दिशेनं येणाऱ्या भरधाव वाहनाची धडक बसल्यानं होतात. म्हणूनच वाहन नादुरुस्त असेल किंवा तत्सम कारणासाठी रस्त्यावर उभं असेल तर वाहनांचे मागच्या बाजूचे प्रकाशदिवे सुरू ठेवले पाहिजेत. असे दिवे बंद असतील तर मागून येणाऱ्या वाहनधारकाला समोरच्या वाहनाचा अंदाज येत नाही आणि त्यातूनच गंभीर अपघात घडतात.
वाशिम जिल्ह्यामध्ये रोड ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप वाढलेले आहे आणि याला प्रतिबंधात्मक उपाय म्हणून रेडियम हे आवश्यक आहे, कारण की रात्रीच्या वेळी आता सध्या शेतामध्ये पेरणीचे कामं सुरू झालेले आहे, तर ट्रॅक्टरच्या जसं पेरणी यंत्र असेल अशा वेळी रात्रीच्या वेळी टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल यांना दिसत नाही. त्यामुळे सर्व धर्म आपत्कालीन संस्थेच्या वतीने जो उपक्रम सुरू केलेला आहे रेडियम लावण्याचा, हा स्तुत्य उपक्रम आहे.
असे अपघात टाळण्यासाठी आणि अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी वाशिमच्या कारंजा सास कंट्रोल रूमचे अध्यक्ष Shyam Sawai one second one call save life हे अभियान राबवतात. यातूनच वाहनांवर रेडियम लावण्याचा अभिनव उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे.
आम्ही आमच्या परीने छोटे छोटे असे अर्धा एक फुटाचे रेडियम तयार करतो आणि वाहनाच्या मागे लावतो आणि यामध्ये काय होईल की एखाद्या वाहनाला पुढे वाहन आहे हे रात्री बेरात्री दिसेल आणि वाहनाचा अपघात टळणार.
मंडळाच्या वतीनं शहरात रस्त्यावर तसंच थेट शेतीच्या बांधावर जाऊन वाहनांना रेडियम लावत रस्ते सुरक्षा आणि अपघात टाळण्यासाठी जनजागृती केली जात आहे. सुरक्षित थांबा, अपघात थांबवा ही या अभियानाची संकल्पना असून त्यांनी जिल्ह्यातील तब्बल दोनशे पन्नासहून अधिक वाहनांना रेडियम पट्ट्या लावल्या आहेत.
सर्वधर्म मित्रमंडळातर्फे गाड्यांच्या मागच्या बाजूला रेडियम लावण्याचा जो उपक्रम आहे तो स्तुत्य आहे. त्यामुळे नक्कीच पेरणीच्या हंगामामध्ये ॲक्सिडेंटचे प्रमाण कमी होईल.
हे मंडळ घेत असलेले परिश्रम आणि या अभिनव प्रयोगामुळे वाढत्या अपघातांना आळा बसण्यास निश्चितच मदत होईल, यात शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.